नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे बासुरी ड्रेस मटेरियल, कुर्ती, लेगीज, पॅन्ट आणि इथे ना मॅक्सी मिळतात. तुम्हाला दाखवते आतमध्ये, बघा इकडे दाखव. आणि हे कुठे दुकान आहे सांगते, फुलपाडा रोडला आल्यावरती कृष्णाई नर्सिंग होमच्या अपोजिटलाच आहे. ते बघा समोरच आहे कृष्णाई नर्सिंग होम, त्याच्या अपोजिटला आहे फुलपाडा रोड, विरार पूर्वला. हे बघा आतमध्ये आल्यावरती मी तुम्हाला दाखवते.
येस, बोला.
इकडे ना हे पॅन्ट आहेत, हे बघा असं 350ला.
पॅन्ट आहे 350, XL to 5XL,
size त्याच्यामध्ये XL to 5XL आहे. आणि हे आहेत कुर्तीज आहेत एम साईज पासून
5 5XL पण.
5XL पर्यंत. आणि हे कितीला आहे हे वाले?
हे 895चे. याच्यामध्ये तुम्हाला पण 15% डिस्काउंट होईल.
हे बघा हा
95,
895ला आहे आणि 50% याच्यामध्ये डिस्काउंट आहे.
15%, 15.
15%, सॉरी 15%.
हां, हे 500 बघा.
त्याच्यानंतर परत हे बघा असे हे 500 वाले आहेत. याच्यामध्ये खोलून दाखवा ना.
हां, दाखवतो. बोला मया.
हे बघा हे ना कॉटनमध्ये आहे. हे बघा हे कॉटन, हे बघा हे असे ना कॉटनमध्ये आहे, डेली यूजसाठी छान आहे ते बघा.
कॉटन.
आणि हा ना बघा हा पूर्ण सेट आहे, हा पार्टी वेअर असा पूर्ण सेट आहे.
हे पार्टी वेअर 1500.
हे बघा 1500ला ना दादा,
डिस्काउंट करून 1250ला आहे.
डिस्काउंट करून 1250 आहे. त्याच्यासोबत हा विथ दुपट्टा आहे, हे बघा असं पूर्ण.
दुपट्टा
आणि ही त्याची पॅन्ट आहे सोबत. हे बघा याच्यामध्ये कलर आहेत खूप सारे. असा हा कलर आहे.
कलर आहे त्याच्यात. समजा तुम्हाला कुर्ती पाहिजे असेल तर कुर्ती पण मिळेल.
हे बघा हा एक त्याच्यामध्ये कलर आहे पूर्ण सेटमध्ये. याच्यामध्ये ना सिंगल कुर्ती पण आहे.
कुर्ती पाहिजे असेल तर कुर्ती.
वाव, हे बघा अशी, हे बघा याच्यामध्ये हा पूर्ण सेट आहे. आणि हा कुर्ती, सिंगल कुर्ती कितीला आहे?
सिंगल कुर्ती 900 रुपयाची आहे.
900ची आहे.
डिस्काउंट होणार तुम्हाला त्याच्यात.
त्याच्यामध्ये पण डिस्काउंट होणार. त्याच्यानंतर
हे थ्री पीस दुपट्टे सकट
हा पूर्ण ड्रेस मटेरियल आहे. हे बघा विथ दुपट्टा, पॅन्ट, दुपट्टा पूर्ण सेटच आहे. हे बघा, हे बघा असं त्याची ही ओढणी आहे.
पूर्ण सेट.
आणि हे ना
हे 1000चे चार टॉप रोज डेली वेअरसाठी 1000ला चार.
हे बघा मस्त डेली वेअरसाठी ना 1000ला 4 आहे ते बघा, म्हणजे 250-250ला आहे ते बघा. मस्त ना डेली यूजसाठी चांगले आहे.
मॅक्स
त्याच्यामध्ये हे बघा हा असा एक कलर आहे. आणि हे बघा यांच्या इथे मॅक्सी आहेत ना, म्हणजे नाईटी 250ला आहेत आणि कॉटनमध्ये बघा सॉफ्ट कपडा, एकदम सॉफ्ट मटेरियल.
पॅटर्न मिळेल.
वाव, काय बोला, मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे बघा, ह्या मॅक्सी आहेत ना 250ला आहेत त्यांच्या इथे कॉटनच्या. तुम्ही याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत आणि त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं 250ला मी स्वतः इथून घेतलेले आहेत दोन. हे बघा, याच्यामध्ये कलर आहेत. ते बघा मॅक्सामध्ये मॅक्सी घ्यायचे असतील ना अगदी नक्की. 1000चे हे 4 आहेत ना, याच्यामध्ये किती बोललात कलर आहे?
वेगळे वेगळे 50-60 डिझाईन मिळेल.
50-60 त्याच्यामध्ये डिझाईन. बापरे, खूप सारे.
शॉर्ट कुर्ती वगैरे पाहिजे असेल तरी पण आहे.
हां, शर्ट कुर्ती दाखवा.
शॉर्ट कुर्तीज पण आहे. काय घेरेवाले शॉर्ट कुर्ती पण तुम्हाला
हे बघा, हे पॅन्टवरती जे घालतात ना, पॅन्टवरती शॉर्ट kurti त्यांच्यासाठी आहे.
Jeans pant, जीन्स पॅन्टवर.
जीन्स पॅन्टवरती शॉर्ट कुर्ती. हे कितीला आहे?
हे 350
350ला आहे ते. वाव, याच्यामध्ये बघा कॉटनमध्ये पण बाटिक कॉटन.
बाटिक कॉटन.
ओके, वाव, हे बघा, हे तर खूपच छान आहे बघा.
वेगळे
गरमीतून वगैरे थंडीतून बाटिक कॉटनमध्ये आहे. हे पण 350. वाव, मस्त मस्त कलर पण खूप सारे आहेत. हे बघा, हा एक कलर आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये साईज आहेत का?
हा साईज मिळेल सर्व, एम पासून XXL पर्यंत
कोणते? एम पासून XXL पर्यंत आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा, इकडे कुर्तीज लावलेले आहेत. हे कितीला आहेत सगळे?
सर्व वेगळे वेगळे. 350 पासून स्टार्ट आहे. 350, 450,
त्यांच्या इथे 350 पासून स्टार्ट आहेत कुर्तीज. हे बघा, इकडे असे लावलेले पण आहेत.
350, 450, 550, 750.
हे बघा, असे पण आहेत. हे बघा, हे सगळे कुर्तीज आहेत.
हे घेरेवाले आहे. एक दिया, इकडे दिया. हे घेरेवाले आहे, गोल घेरा.
ओके, घेरवा.
तो 3 पीस आहे. काढा. हे बघ, हा घेरेवाला कुर्ती, हा घेरेवाला.
हा बघा, हा असा घेरवाला आहे. हे बघा, हा XXL आहे घेरवाला.
साईज मिळेल तुम्हाला.
याच्यामध्ये पण साईज आहे.
हा घेरेवाला
हा बघा, हा पण पूर्ण सेटमध्ये आहे.
1095 पासून स्टार्ट आहे. दुपट्टा सेम मॅचिंगचा येणार.
हे 1095ला आहे.
95,
ते बघा, ह्याच्यामध्ये ना प्रत्येक ह्याच्यामध्ये डिस्काउंट आहे त्यांचा 15% डिस्काउंट आहे.
15% डिस्काउंट आहे.
हे बघा, विथ दुपट्टा आहे याच्यासोबत. आणि आपण लेगीज नाही, लायराचा एक लेगीज दाखवा.
आहे ना लेगिंग 300, 300 रुपये,
लायरा, हा हे बघा, यांच्या इथे ना लायराचा तुम्ही लेगीज घेताय ना तर 300ला आहे. हे बघा, 300 लायरा.
सांगितलं.
हा
300 रुपये.
300 सांगितलं, 300ला आहे लायराचं. ही बघा, ही पॅन्ट आहे ना, ती 350ला आहे, 350ला आहे बघा.
साडे
आणि लेगिन्स आहेत ते 300ला आहेत. बाहेर ना 350-400ला मिळतात हे लायराचे, तर इकडे 300ला आहे. ओके,
बोल. ओके.
आजचा व्हिडिओ बासुरी.
इथंच का?
थांबा, मला इथे अजून काय राहिलं दाखवायचं?
दुसरं नाही, प्लाझो वगैरे.
एक्सचेंज वगैरे सकाळी टायमिंग वगैरे सांगून टाक.
हां, टायमिंग किती आहे? नाही, त्यांना मला सांगू दे, मग मी नंतर एकदा
आणि आणि एखाद्या वेळी एक्सचेंज वगैरे
2 वाजता नाही, 5 वाजता बदली करायची.
दुपारी 2,
2 ते 5 मध्ये एक्सचेंज करून मिळेल. आणि सकाळी किती वाजता दुकान उघडतं?
10 वाजता
10 ते रात्री 10,
10 ते रात्री किती वाजे?
10:30पर्यंत.
10:30, 2 ते
हां, आणि 2 ते 5 मध्ये एक्सचेंज करून मिळेल.
बासुरीमध्ये इकडे तुम्हाला जर बासुरीमध्ये kurtis, leggings, pant, dress material घ्यायचं असेल आणि परत हे मॅक्सी घ्यायची असेल तर नक्की भेट द्या.
मॅक्सीज.
आणि इकडे एक्सचेंज करायचा टायमिंग आहे 2 ते 5, दुपारी 2 ते 5 आणि दुकानाची वेळ आहे सकाळी 10 ते 10:30.
बोला.
हे बघा, ह्याच्यामध्ये बघा पूर्ण सेटमध्ये पण एक दाखवला त्यांनी.
ड्रेस पीस आहे.
हे बघा, ड्रेस पीस आहे हा. हा कितीला आहे?
ही 595, 500पर्यंत येणार तुम्हाला फायनल.
हे बघा, 500 पर्यंत आहे ते ड्रेस मटेरियल आहे.
ड्रेस पीस मिळेल, वेगळे वेगळे पण 15-20 डिझाईन मिळेल. बोला.
आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
या
आणि विरारला येत असाल तुम्ही इकडे तर बासुरी हे दुकान आहे, तिथे नक्की भेट द्या.
युनियन बँक समोर.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.